गेल्या तीन महिन्यांपासून गाजणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात अखेर मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागलाय. देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आणि मुख्यमंत्र्यांनी मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश दिल्याची चर्चा आहे. या प्रकरणातला मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्याशी थेट संबंध असल्याने धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागलाय. पण धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर केलेल्या ट्विटमुळे त्यांच्यावर आणखीनच टीका होऊ लागली आहे. आपल्या ट्विटमध्ये त्यांनी काय म्हटलंय ते पहा. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालंय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय. तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे. हत्येचे फोटो पाहून आणि तब्येतीमुळे राजीनामा दिल्याचं ते म्हणतायत. पण अंजली दमानिया यांनी यावरूनच धनंजय मुंडेंना सवाल विचारलेत.
मंत्रिपदाचा राजीनामा यांची तब्येत बरी नाही म्हणून देत आहेत. त्यांच्या सो कॉल्ड सदसद विवेक बुद्धीला स्मरून ते सांगतायत की त्यांची तब्येत ठीक नाही, डॉक्टरांनी सल्ला दिला. मग काल तुम्ही काय फेरफटका मारायला आला होतात तिकडे अधिवेशनात? काल तर तुम्ही ठणठणीत दिसत होतात, सगळ्यांशी गप्पा टप्प्या भेटी गाठी सगळं झालं, आणि तुम्हाला डॉक्टरांनी का रात्रीच सल्ला दिला? अरे तुम्हाला लाज नाहीये, लाज नाहीये. म्हणून मी म्हणत होते की या माणसाचा राजीनामा नाही, त्याची हकलपट्टी झाली पाहिजे, त्याला बडतर्फ केलं गेलं पाहिजे. आणि आता धनंजय मुंडेंना माझा चॅलेंज आहे, मी त्यांची आमदारकी रद्द होईपर्यंत लढणार आहे. आणि माझी आदरांजली संतोष देशमुखना, मी त्यांचा राजीनामा सोडा, त्यांची आमदारकी रद्द झाल्यानंतर मी जाऊन पुन्हा एकदा बीडला येऊन डोकं टेकेन संतोष देशमुखांपुढे की माझी आदरांजली तुम्हाला ही असेल.
खुनात सहभाग नसला तरी धनंजय मुंडे यांचा खंडणीशी संबंध असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळे आता धनंजय मुंडेंना सह आरोपी करणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.